की येत्या काळामध्ये आपण योजना आणतो आहोत की ज्या योजनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीनशे युनिटपर्यंत वीज वापरणारे जे आमचे मध्यमवर्गीय आणि गरीब लोक आहेत या सगळ्यांना प्रधानमंत्री ही जी सूर्यघर मोफत बिजली योजना आहे त्या योजनेला महाराष्ट्र सरकारच्या योजनेची जोड देऊन संपूर्ण तीनशे युनिट पर्यंत जे वीज वापरतात त्यांना सोलरच्या अंतर्गत आणायचं आणि त्यांना वीज मोफत करायची त्यांना एक पैसा विजेचं बिल भरावं लागणार नाही अशा प्रकारची योजना आता आपण या महाराष्ट्रामध्ये राबवतो आहोत आपल्याला कल्पना आहे आपण मागच्या काळात घोषित केलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना दिवसा बारा तास वीज देऊ याकरता मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आणली होती आज मला सांगताना आनंद वाटतोय की शेतकऱ्यांना सोळा हजार मेगावॅट वीज आपल्याला द्यावी लागते त्या सोळा हजार मेगावॅटचं काम हे आपण सुरू केलं आहे आणि दोन हजार सव्वीसच्या डिसेंबर पर्यंत जवळपास ऐंशी टक्के महाराष्ट्रामध्ये आमच्या शेतकऱ्यांना दिवसा बारा तास वीज तीनशे पासष्ट दिवस आपण देऊ कोणालाही रात्रीच्या विजेची आवश्यकता पडणार नाही आणि अर्थातच वीज देताना शेतकऱ्याला ती आम्ही मोफतच देऊ हा आमचा निर्धार आहे त्यामुळे आमच्या शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा त्यातनं आम्ही देणार आहोत